नमस्कार, मी डॉक्टर दीपक सेलोकर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, मनपा नागपूर. सद्यस्थितीमध्ये डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या केसेस नागपूरमध्ये वाढत आहे आणि आपणास अवगतच आहे की हा आजार जो होतो तो एडीज नावाच्या मॉस्किटोमुळे होतो. हा जर आजार मॉस्किटोबद्दल आपण बघितलं तर त्याची जी 7 दिवसाची सायकल आहे त्याच्यामध्ये फिमेल एडीज मॉस्किटो अंडी देतो, अंडीनंतर लार्वा, लार्वानंतर पुपा आणि नंतर पुन्हा ॲडल्ट मॉस्किटो, अशा पद्धतीची ही सायकल आहे. आणि ही जी अंडी जी दिल्या जाते ती फ्रेश वॉटरमध्ये दिल्या जातं. तर त्याचं जर आपण पूर्ण बघितलं तर आम्ही मनपातर्फे हाऊस टू हाऊस सर्वे आशामार्फत सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक घरी आशा जात आहे आणि पुष्कळ सारे भांडे जिथं फ्रेश वॉटर्स राहतं तिथे अंडी आहेत की तिथे किंवा लार्वा आहेत की तिथे बघितले जातं. जर आपण सुद्धा, मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो, आपण जर दर 2 दिवसांनी फक्त जर 10 मिनिटं दिले आणि त्याच्यामध्ये आपल्या घरी असलेले कूलर्स बघितले तर कूलर्समध्ये पण लार्वा असेल तर लार्वा आपल्याला नष्ट करता येईल. कुंड्या बघा, कुंड्यामध्ये पण लार्वा असू शकतात, ते आपल्याला नष्ट करता येईल. काही ठिकाणी टायर्स असतात, ते आपल्याला नष्ट, टायरमध्ये पण पाणी असतं, त्याच्यामध्ये पण आपल्याला लार्वा मिळतात, ते आपल्याला नष्ट करता येईल. तसंच काही आपले जे पाणी आपण साठवून ठेवलेले माठ असतं किंवा हौद असतं किंवा मोठे सिंटेक्सचे टँक्या आपण बघितल्या, तिथे पण असे लार्वा आपल्याला आढळतात. अशा प्रकारचे लार्वा आपल्याला आयडेंटिफाईड करायचे आहे. दर 2 दिवसातून आपण फक्त जर 10 मिनिटं दिले तर लार्वा आपल्याला दिसतील आणि लार्वा आपल्याला नष्ट पण करता येईल. अशा सर्वेतर्फे जे करण्यात येत आहे तर तिथे त्यांच्याकडे जे लिक्विड आहे ॲबेटचं त्याच्यातर्फे एक नष्ट करता येईल किंवा जर आपण घराच्या याच्यामध्ये कूलर्सच्या ज्या टब असतात त्याला जरी उलटं जरी केलं तरी पाणी काढून टाकायचं, त्याला उलटं केलं तरी तिथे लार्वा नष्ट होऊ शकेल. ही जर पद्धत आपण राबवली तर याचा इम्पॅक्ट खूप जास्त होईल आणि त्याच्यामुळे mosquito density, specially Aedes mosquito density कमी होईल. एडीज मॉस्किटो डेन्सिटी जशी जशी कमी होईल तसंच चिकनगुनिया आणि डेंग्यू हा आजार कमी होण्यास खूपच मदत होणार आहे. तर आमच्यातर्फे तर पूर्ण प्रयत्न होतच आहे, पण तुम्ही जर आम्हालाही सहकार्य केलं तर हा या पद्धतीने आपण डेंग्यू आणि चिकनगुनिया आजार खूप जास्त प्रमाणात कमी करू शकतो. तर ही आपणास विनंती आहे. धन्यवाद.